शनिवार 15 मार्च 2025. संत मत्तय लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने आपल्या शिष्यास म्हटले, आपल्या शेजाऱ्यांवर प्रीती कर व आपल्या वैऱ्यांचा द्वेष कर असे सांगितले होते, हे तुम्ही ऐकले आहे. मी तर तुम्हाला सांगतो, तुम्ही आपल्या वैऱ्यांवर प्रीती करा आणि जे तुमचा छळ करतात त्यांच्यासाठी प्रार्थना करा. तुम्ही आपल्या स्वर्गातील पित्याचे पुत्र व्हा, कारण तो वाईटांवर व चांगल्यांवर आपला सूर्य उगवतो आणि नीतिमानावर व अनितिमानावर पाऊस पाडतो. जे तुमच्यावर प्रीती करतात त्यांच्यावर तुम्ही प्रीती केली तर तुमचे प्रतिफळ काय? जकातदारही तसेच करतात ना? आणि तुम्ही आपल्या बंधुजनांना मात्र प्रमाण करीत असला तर त्यात विशेष ते काय करता? परराष्ट्रीही तसेच करतात ना? यास्तव जसा तुमचा स्वर्गीय पिता पूर्ण आहे तसे तुम्ही पूर्ण व्हा. चिंतन. आज प्रभू येशू आपणास सांगतो की जसा तुमचा स्वर्गीय पिता पूर्ण आहे तसे तुम्ही पूर्ण व्हा. परमेश्वराची परिपूर्णता कोणत्याही अशक्त माणसाला मिळणार नाही, परंतु परमेश्वराठाई परिपूर्ण होणे हे आपले पाचारण आहे. परिपूर्णता म्हणजे आपल्या जीवनातील प्रत्येक क्षण आपण परमेश्वराच्या कृपेने जगण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आज मला परिपूर्ण होण्यासाठी सांगण्यास आले आहे, म्हणजे कालचा काळ कायमचा निघून गेला आहे. मी त्या काळामध्ये घडलेल्या माझ्या पापांबद्दल फक्त पश्चाताप करू शकतो. माझ्याकडे आता वर्तमान काळ आहे आणि उद्याचे मला ठाऊक नाही, म्हणून आज मी परिपूर्ण होण्याचे प्रयत्न केला पाहिजे. आपण आपली परमेश्वरावरील निष्ठा आणि विश्वास राखला पाहिजे. आपण परमेश्वराने दिलेल्या आज्ञा पाळल्या पाहिजेत. परमेश्वरासारखे पूर्ण होण्यासाठी प्रभू येशू आपणास मार्ग दाखवत आहे. तुम्ही आपल्या वैऱ्यांवर प्रीती करा आणि जे तुमचा छळ करतात त्यांच्यासाठी प्रार्थना करा. हे शक्य आहे का? अंतःकरणाचे परिपूर्णत्व गाठल्याशिवाय आणि पवित्र आत्म्याच्या कृपेने भरल्याशिवाय आपण आपल्या वैऱ्यांवर प्रीती करू शकत नाही किंवा आपला छळ करण्यासाठी प्रार्थना करू शकत नाही. आपल्यासाठी जे अवघड आहे ते परमेश्वराठाई शक्य आहे. परिवर्तन हे परमेश्वराच्या आशीर्वादानेच घडून येते.